तर पुन्हा एकदा आपण ही नाशिकची यावेळेस महत्त्वाची बातमी बघतोय. नाशिकमध्ये गोदावरीला मोठ्या प्रमाणात आपण बघतोय पाणी या ठिकाणी सोडण्यात आलं होतं आणि त्यामुळे गोदापात्रामध्ये उभ्या असलेल्या कार जी आहे ती इथं बुडालेली आहे. ही कार आता वाहून जाऊ नये म्हणून या कारला रेलिंग्सला बांधण्यात आलेलं आहे. नाशिकमध्ये मुसळधार असा पाऊस होतोय आणि गोदावरी पात्रामध्ये देखील मोठ्या प्रमाणात पाणी जे आहे ते सोडण्यात आलं. गंगापूर धरणातून इथं पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आलेला आहे आणि त्यामुळे आपण बघतोय की कशी कार जी इथे पार्क केली होती ती बुडली आहे. हे दृश्य आपण बघतोय यावेळेस नाशिकच्या गोदावरीमधली. या ठिकाणी जी गाडी पार्क करण्यात आली होती, जी कार पार्क करण्यात आली होती ती मात्र पूर्णपणे पाण्यानं आता त्या कारला वेढा घातलेला आहे. ही कार बुडू लागलेली आहे. सध्या ही कार जी आहे ती बाहेर काढणं जवळजवळ अशक्य दिसत असल्यामुळे आता मात्र या कारला तिथंच जिथे ही कार आहे तिथंच तिला वाहून जाऊ नये म्हणून बांधून ठेवण्याचा प्रयत्न हे लोक करत असताना दिसत आहेत. अनेकदा प्रवासी आणि स्थानिक लोक जे आहेत ते याच नदीपात्रामध्ये आपली वाहनं पार्क करत असतात, परंतु पावसाचं पाणी सोडण्यात आलं होतं आणि त्यामुळे ही कार जी आहे ती बाहेर काढण्यात न आल्यानं या कारच्या वरून आता पूर्ण पाणी वाहून जात आहे. ही कार इथं बुडल्याचं दिसतंय. त्यामुळे या कार चालकाचं मोठं नुकसान अर्थातच झालेलं आहे. ही कार बाहेर काढण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करण्यात आले, परंतु पाण्याचा प्रवाह अत्यंत आहे, त्यामुळे ही कार बाहेर काढणं जवळजवळ अशक्य झाल्याचं दिसतंय आणि म्हणूनच या ठिकाणी असणाऱ्या रेलिंग्सला ही कार जी आहे ती बांधून ठेवण्याचा प्रयत्न इकडले जे लोक आहेत ते करतायत, परंतु स्वतःचा जीव धोक्यात घालून हे लोक ही कार बांधून ठेवण्याचा प्रयत्न करत आहेत, जेणेकरून ही कार वाहून जाऊ नये त्यासाठी म्हणून सध्या हे प्रयत्न सुरू आहेत. नाशिकमध्ये मुसळधार पाऊस होतोय. सर्वदूर जिल्ह्याला पावसानं चांगलं झोडपून काढलेलं आहे. गंगापूर धरण क्षेत्रामध्ये देखील मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आणि त्यानंतर गंगापूर धरण क्षेत्रातून पाण्याचा विसर्ग गोदापात्रामध्ये करण्यात आला आणि म्हणूनच आपण बघतोय की दुतोंड्या मारुतीच्या कमरेपर्यंत देखील पाणी आलेलं आहे आणि आता ही गोदावरीच्या नदीपात्रामध्ये उभी असलेली कार देखील या पावसाच्या पाण्यानं बुडलेली आहे. ही थेट दृश्य आपण बघतोय नाशिकमधली लाईव्ह दृश्य आहेत. नाशिकमध्ये किती मोठ्या संख्येनं पाऊस झाला त्याचा अंदाज ही कार पाहून लावता येऊ शकतो, कारण नदीपात्रामध्ये उभी करण्यात आलेली ही कार पूर्णपणे बुडालेली आहे. या कारला सध्या इथं बांधून ठेवण्यात आलेलं आहे, परंतु कारच्या टपवरून पाणी वाहून जात आहे. त्यामुळे नदीपात्रामध्ये किती मोठ्या संख्येनं पावसाचं पाणी गंगापूर धरणातून सोडण्यात आलं आहे त्याचा अंदाज आपण लावू शकतो. जवळजवळ ही कार जी आहे ती पूर्णपणे बुडलेली आहे आणि या कारच्या टपवरून आता पाणी वाहू लागल्याचं इथं पाहायला मिळालेलं आहे. 4 ते 5 लोक इथं शर्थीनं प्रयत्न करून ही कार जी आहे ती बुडून जाऊ नये, ही कार जी आहे ती वाहून जाऊ नये, कार चालकाचं नुकसान होऊ नये म्हणून ही कार इथे असलेल्या रेलिंग्सला बांधून ठेवण्याचा प्रयत्न करतायत आणि अर्थातच त्यांच्या प्रयत्नांना यश यावं असंच ही बातमी पाहिल्यानंतर म्हणावं लागेल, कारण आपला जीव धोक्यात घालून ही कार वाचवण्यासाठी कसोशीनं हे लोक प्रयत्न करत असल्याचं दिसतंय. खरं तर वाहन चालकांनी या नदीपात्रामध्ये कार पार्क करू नये असं आवाहन वारंवार प्रशासनाकडून करण्यात येतं. पावसाळ्याच्या दिवसांमध्ये गोदावरीच्या नदीपात्रामधून पाणी मोठ्या प्रमाणात सोडण्यात येतं, त्यावेळेस कार आणि वाहनं जी आहेत ती वाहून जाण्याची भीती जास्त असते आणि त्यामुळे सकाळपासून इथं घोषणा देखील करण्यात आल्या होत्या. इथं लोकांना सांगण्यात देखील आलं होतं की पाण्याचा प्रवाह वाढणार आहे, त्यामुळे आपली वाहनं जी आहेत तिथं पार्क करू नका. परंतु तरी देखील काही अतिउत्साही लोकांनी ही कार जी आहे त्या इथं पार्क केल्या होत्या आणि त्यापैकी ही एक कार आपण म्हणू शकतो की जी इथून बाहेर काढण्यात आली नव्हती आणि म्हणूनच आपण बघतोय की पाण्याचा प्रवाह वाढल्यानंतर ही कार बुडलेली आहे. ही कार इथून वाहून जाऊ नये म्हणून आता शर्थीचे प्रयत्न करून ही कार इथं बांधून ठेवण्यात आलेली आहे. तर आपण थेट जाऊयात नाशिकला. आमचे प्रतिनिधी अभिजित सोनावणे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अभिजित, आपण आता नाशिकमध्ये आहात, काय अपडेट आहेत?
स्नेहिल, आपण बघितलं गेल्या काही तासांपासून या ठिकाणी गोदावरीच्या पुराच्या पाण्यामध्ये ही कार अडकून पडलेली आहे आणि ही कार खरं तर वाहून जाऊ नये यासाठी ती दोरखंडाच्या सहाय्याने बांधून ठेवण्याचा प्रयत्न काही तरुण या ठिकाणी करत होते. ते तरुण आत्ता माझ्यासोबत आहे. मित्रा, नाव काय तुझं?
शंकर नवनाथ पांडे.
खाली पाण्यात उतरले होते, अगदी आपला जीव धोक्यात घालून. काय नेमकं परिस्थिती आहे खाली?
परिस्थिती अशी आहे का पाण्याचा थाव खूप वाढलेला आहे, त्याच्यामुळं ना तिकडं ना अपघात पाणी वाढले का त्याच्यामुळं ना आम्ही ना ते गाडी वाहणार होती म्हणून आम्ही त्याच्या दोऱ्यांनी सहकार्य करून बांधून टाकली. तर त्यांचं
पण ती राहील का ती या दोरखंडाने?
राहील जेवढी कॅपॅसिटी त्या दोरींमध्ये आहे तेवढी थांबल ती, पण आमच्या जीवाची जीवाने आम्ही तेवढी बांधली. मग ते आम्हाला वाटत नव्हतं का एवढं बांधता येईल, पण आम्ही तेवढं सहकार्य करून बांधली.
किती वेग आहे खाली पाण्याचा?
पाण्याचा तर खूप वेग आहे का माणूस वाहून जाईल, पण ते गाडी आता सध्या पाण्याने भरेल आहे म्हणून ते जास्त पुढं जाऊ नाही राहिली.
बरं, कोण होतं गाडीत, कुणाची गाडी आहे, काही असं?
तो सिन्नरचा राहणारा आहे, त्याची ना नाव तर नाही माहिती मला, पण ना ते त्याची गाडी आहे, त्याने आम्हाला समोरच्याने सांगितलं भाऊ अशी अशी गाडी आहे काढा, मग आम्ही सहकार्य करून त्याची गाडी बांधून दोऱ्याने थोडं बांधून ठेवली.
गाडीमध्ये कुणी होतं का काही?
नाही नाही, कोणीच नाही.
ज्याची गाडी आहे तो कुठे आहे मग सध्या?
ज्याची गाडी होती तो आता सध्या सोनारपट्टीत गेलेला आहे, तो आम्हाला बोलून गेला, तो का म्हणे काढून ठेवा असं.
मग ज्यावेळेस तुम्ही खाली उतरला त्या दोरखंडाने बांधायला, भीती वाटत नव्हती का? पाण्याचा वेग आहे प्रचंड.
हे बा आम्ही ना जीवरक्षकाचे काम करतो, तर आम्हाला ना सध्या आम्हाला पाण्याची काही नाही, आम्हाला सगळं माहिती आहे इकडं कसं काय आहे कसं काय नाही म्हणून, त्याच्यामुळं आम्ही आमची जो धोक्यात करून पण ती गाडी थोडी बांधून ठेवलेली आहे.
आणखी कोण कोण होतं तुझ्यासोबत?
हे बा हे होते.
खाली गेले, दोरखंडाने गाडी बांधलेली आहे, मात्र वाटतंय का एवढा प्रचंड वेग आहे गाडी त्या ठिकाणी राहील?
आता वाटत तर नाही राहील म्हणून, पण आता आम्ही प्रयत्न केला, बांधली आहे, ते राहू शकते आता नाही का. दोन दोऱ्या बांधलेल्या आहे तरी आता आहे ते नाही का, सरकते पण राहील नाही का, नाही जाणार निघून नाही जाणार.
पण गाडी बाहेर काढणे शक्य आहे का?
नाही आता तर शक्य नाही, पण पावसावर डिपेंड आहे. आता पाऊस कमी झाला तर मग पाणी पण कमी होईल, मग मग निघू शकते गाडी.
दरवर्षी अशा घटना घडतात, गाड्या या ठिकाणी अडकतात, प्रशासन आवाहन करतं, मात्र तरी देखील असे प्रकार घडतात.
हो, दरवर्षी घटना होतं. हो, दरवर्षी होतं या घटना नाही का, अचानक पाणी वाढतं नाही का त्याच्यामुळं.
आम्ही मागच्या वेळेस सुद्धा आम्ही काढलं होतं इथनं गाड्या. मागच्या वेळेस सुद्धा आम्ही काढलेल्या आहेत इथनं गाड्या.
प्रशासन वारंवार आवाहन करतं या ठिकाणी थांबू नका, तरी लोक.
तरी लोक गाड्या लावून जातात इथं.
त्यांना त्यांच्या गाड्यांची जबाबदारी घेणं नाही, मग आपण काय करणार आहे? आपण काढू शकतो फक्त, बस आपल्यात तेवढं आहे.
आपण पाहतोय हे सगळे तरुण आहेत या सगळ्या परिसरातले की जे खरं तर या ठिकाणी त्यांनी रेस्क्यू करण्याचा प्रयत्न केलेला होता. जी गाडी आहे या ठिकाणी अडकलेली ती बाहेर काढण्याचा प्रयत्न सुरुवातीला केला, मात्र ज्यावेळेस पाण्याचा वेग वाढला त्यावेळेस ही गाडी बाहेर येऊ शकत नाही.
अगदी अभिजित, आणि आपण बघतोय की या तरुणांनी खरं तर स्वतःचा जीव धोक्यात घालून या गाडीला बाहेर काढण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत.
हे
ही गाडी बुडू नये म्हणून प्रयत्न केलेले आहेत. धन्यवाद आपणही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.